एक सप्टेंबरपासून देशभरात हे दहा नवीन नियम लागू. एक सप्टेंबर रोजी L P G gas, C N G gas यांच्या किमती ह्या निश्चित होतात. तज्ज्ञांकडून पेट्रोल डिझेलच्या किमतीसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. रेशन कार्ड संदर्भात होणार तो म्हणजे ई के वाय सी केल्याशिवाय धान्य मिळणार नाही. रेशन कार्ड आणि आधार लिंकिंग करणं याशिवाय के वाय सी करणं सुद्धा आवश्यक आहे. मोदी सरकारकडून पॅरासिटामॉलसह अनेक औषध्या बंद. अशा गोळ्या तुम्हाला दिसल्या असल्यास घेऊ नका. आर बी आयकडून बँकांना सक्त निर्देश. बँक सध्या डिपॉझिट क्रंच म्हणजेच डिपॉझिट क्रायसिस सहन करीत आहे आणि यामुळे बँकांकडून लोन मिळणं हे कठीण झालेलं आहे. निवृत्तीधारकांना आनंदाची बातमी, जुनी पेन्शन योजना बंद, आता येणार संपूर्ण भारतात एकीकृत केंद्रीय पेन्शन योजना लागू. जुन्या पेन्शन योजनेसाठी आंदोलन होत आहेत आणि आताच मोदी सरकार यांनी केंद्रीय एकीकृत एकात्मिक पेन्शन योजना लागू केलेली आहे. यात पंचवीस वर्षाचा कमीत कमी सर्व्हिस देणं आवश्यक आहे. मोबाईल फोन सिम कार्ड वापरत असल्यास एक सप्टेंबरपासून हा नियम बदलणार. SIM card new rules change in the way. एक सप्टेंबरपासून कमीत कमी नऊ सिम वापरता येतील. स्पॅम कॉल करता येणार नाही. तुम्ही जर टेलिमार्केटिंग करत असाल तर तुम्ही दोन वर्षासाठी बाद असाल, म्हणजे ब्लॉक केले जाणार. अनेकांना स्पॅम कॉल येतात, हे रोखण्यासाठी स्पॅम फिल्टर सुद्धा आहे. एक सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून S M S इनब्लेटेड लिंकसुद्धा पाठवता येणार नाही. अशी कंपनी किंवा व्यक्ती आढळल्यास त्याच्यावरती ब्लॅकलिस्ट तो केला जाणार आणि दोन वर्षासाठी त्याला कोणत्याही प्रकारचा सिम मिळणार नाही. राशन कार्ड धारकांना पुन्हा आनंदाची बातमी, आनंदाचा शिधा मिळणार. गणपती निमित्ताने हा आनंदाचा शिधा दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी update. Bank Aadhaar E K Y C करणं आवश्यक आहे, याशिवाय पैसे काढता येणार नाही आणि आधार अपडेटसुद्धा पाहिजे. बिग ब्रेकिंग, पदवीचे विद्यार्थी अभ्यासक्रमात मोठा बदल, साहित्यिकाच्या कथांचा समावेश, खानदेश कथाकारांची होणार ओळख. पहिल्या सत्रासाठीचा सिलेबस आहे. आता वेळ झाली बँक सुट्टी हॉलिडे जाणून घेण्याची. सप्टेंबर महिन्यात पाच रविवार, दोन बँकाच्या सुट्ट्या, याशिवाय अन्य दहा सुट्ट्यासुद्धा आहेत. तुमचे प्रश्न, के वाय सी केल्याने बँक आधार सीडिंग होतं का, हा तुमचा प्रश्न आहे. के वाय सी बँकेसंदर्भात आहे, तर आधार सीडिंगसुद्धा, मात्र आधार सीडिंग म्हणजे लिंक केल्याने बँकेत पैसे येतील आणि तो व्यवहार होणार, आणि के वाय सी केल्याने तुम्ही बँकेचे ग्राहक आहात का असा फरक आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ तुमचं मत काय जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओ अशाच इंटरेस्टिंग पुढील अपकमिंग व्हिडिओमध्ये.